नमस्कार सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण गुढीपाडवा विशेष गोडाचा पदार्थ basundi बघतोय. basundi करायची म्हणली की खूप वेळ दूध आटवण्यात जातो, तर आज आपण खूप झटपट basundi कशी तयार करायची हे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया. basundi करण्यासाठी साहित्य बघू. वेलदोड्याची पूड, पिस्त्याचे काप, बदामचे काप, काजूचे काप, दुधात भिजवलेलं केशर, मिल्क पावडर, साखर आणि फुल फॅट म्हशीचं दूध. basundi करण्यासाठी इथं मी जाड तळाची कढई गॅसवर ठेवून घेतली. पसरट कढई घ्यायची म्हणजे दूध पटकन आटल्या जातं. त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं. पाणी घातल्याने दूध खाली लागणार नाही किंवा चिटकणार नाही. इथे मी फुल फॅट म्हशीचं दूध वापरलेलं आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची. मोठ्या गॅसवर आपल्याला दुधाला छान उकळी आणून घ्यायची आहे. त्यामध्ये आता मी केशर घालून घेतलं आहे. इथे मी आधीच चार चमचे दुधामध्ये सात आठ केशरच्या काड्या भिजत ठेवल्या होत्या, ते आत्ता इथं मी घालून घेतलेलं आहे. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. केशर सुरुवातीलाच घातल्याने मस्त असा कलर आणि फ्लेवर दोन्हीही आपल्या दुधामध्ये उतरेल. तर आता तुम्ही बघू शकता मस्त असं दुधाला उकळी येते आणि कलरही हळूहळू चेंज होतोय. तर असंच आपल्याला अजून थोडंसं दूध आटवायचं आहे. इथे दहा टक्के दूध आटल्या गेलं आहे. आता इथं मी एका वाटीमध्ये मिल्क पावडर घेतली, त्यामध्ये थोडंसं दूध घालून घेतलं, थंड दूध घालायचं, सगळं छान मिक्स करायचं. basundi करताना सतत आपल्याला चमचा हलवत राहायचा आहे, दूध सारखं ढवळत राहायचं आहे, म्हणजे त्यावरती जी साय येते किंवा साईडला जी साय जमा होते तर ती आपल्याला दुधामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. साय सतत मोडत राहायची आहे, त्यांनी दुधाला छान असं दाटसरपणा येतो आणि मस्त असं लच्छेदार आपली basundi तयार होईल. इथे साधारण दहा मिनटं होत आलेली आहे, दूध छान उकळतंय. मी गॅसची फ्लेम मोठीच ठेवलेली आहे, जास्त वेळ लागत नाही दूध आटायला. एक वेळेला उकळी आली की मस्त असं घट्टसर दूध तयार व्हायला लागतं. आता ह्या स्टेजला मी इथं मिल्क पावडरचं जे आपण दुधामध्ये मिक्स केलेलं मिश्रण होतं ते घालून घेणार आहे. मिल्क पावडर घातल्याने अगदी झटपट दूध आटल्या जातं किंवा घट्टसर होतं आणि दुधाचा फ्लेवरही चेंज होत नाही. basundi अगदी मस्त ज्या पद्धतीने आपण दूध आटून करतो त्याच पद्धतीने basundi तयार होईल. सुरुवातीचे दहा मिनटं आणि आता पुढचे अजून दहा मिनटं आपल्याला दूध छान आटवून घ्यायचं आहे.
गॅसची फ्लेम कमी जास्त करत इथं मी मस्त असं दूध आटून घेतेय. साईडला जे साय जमा होते किंवा साईडला जे दूध लागल्या जातं ते ह्या पद्धतीने संपूर्ण काढून घ्यायचं. म्हणजे मस्त असं खाताना रवाळ अशी आपली basundi तयार होईल. दहा मिनटं इथं झालेली आहे. दुधालाही मस्त असा दाटसरपणा आलेला आहे आणि कलरही तुम्ही बघू शकता. केशर घातलं होतं सुरुवातीपेक्षा आत्ता खूपच छान कलर दुधाला आलेला आहे. भरपूर असा आटल्या गेलंय आणि मस्त दाटसर दूध तयार झालंय. इथे मी गॅसची फ्लेम एकदम लो केलेली आहे. यापेक्षा जास्त दूध आपल्याला आटवायचं नाहीये. त्यामध्ये मी आता साखर घालून घेतली. इथं मी चार चमचे साखर घालून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोडाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. वेलदोड्याची पूड घालून घेतली. आता इथं मी काजूचे काप, बदामाचे काप आणि आवडीप्रमाणे पिस्त्याचे काप घालून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा नाही घातले तरीही basundi खूप मस्त लागते. तर इथं आपली basundi तयार झाली. गॅस मी बंद केलाय. आता basundi आपण थंड करूया आणि मग सर्व करायला घेऊ. तयार basundi एक तासासाठी मी मस्त फ्रीजमध्ये थंड करून घेतलेली आहे. थंड झाल्यानंतर अजून दाटसरपणा बासुंदीमध्ये येतो. आज आपण मस्त एक लिटर दुधाची अवघ्या वीस मिनिटांमध्ये मस्त अशी दाटसर basundi तयार केलेली आहे. तुम्हाला जर ही माझी ट्रिक आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बासुंदीबरोबर पुरी तर झालीच पाहिजे. basundipuri खूपच मस्त लागते. तर पुरीचा डिटेल व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे. गुढीपाडवा विशेष थाळीचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये मी सविस्तर पुरीची रेसिपी सांगितलेली आहे. बाकीच्याही भरपूर संपूर्ण स्वयंपाकाची रेसिपी दाखवलेली आहे. तर तुम्हाला जर ती हवी असेल तर ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, ती नक्की चेक करा. आणि मस्त ह्या गुढीपाडव्याला श्रीखंडपुरी बनवा किंवा basundipuri, दोन्ही रेसिपी तुमच्याकडे आहे. तर झटपट बनवा आणि कशा वाटल्या त्या मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.